का विष ग्रहण करायचं? का त्या ठिकाणी आत्महत्या करायची? का आत्महत्या करणं हे सगळ्यात मोठं काय आहे? पाप आहे. जो आत्महत्या करतो ना त्याला करोडो वर्षापर्यंत मुक्ती मिळत नाही. म्हणून चुकून सुद्धा आत्महत्या कधी करायचा प्रयत्न करायचा नाही. किती राग येऊ द्या घरामध्ये, कोणावरती किती राग येऊ द्या, एखाद्या माणसावर जरी राग आला घरामध्ये असतं ना, याच्यावर राग येतो, त्याच्यावर राग येतो, त्याच्यावर राग येतो, कधी कोणावर कधी कोणावर, किती राग येऊ द्या, थोडं शांत राहायचं. म्हणून कितीही बोलू द्या, एक जण बोलायला लागला तर एकाने काही व्हावं लागतं, शांत व्हावं लागतं, तेव्हाच घर काय होतं चालतं. जर दोघांनी बोलले तर मग जाळच उठतो, मग राहतं का घर ठिकाण्यावर? का एक जण जर त्या ठिकाणी बोलायला लागला तर एकाने शांत झालं तरच ते भांडण मिटतं. आणि जेव्हा क्रोध येतो ना त्यावेळेला मनुष्याला कळत नाही आपण काय करतो, त्याच्या विचारशक्ती त्या ठिकाणी कमकुवत झालेली राहती, ग्रहण करायची शक्ती कमी झालेली राहती. आणि क्रोधामध्ये मनुष्य रागामध्ये कोणाला काय बोलून जातो आणि स्वतःही किती हानी करून घेतो ही त्यालाही कळत नाही. म्हणून तेवढ्या वेळाकरता एक दहा मिनिटं थंड पाणी प्यायचं. थंड, किती राग आला तरी काय प्यायचं? थंड पाणी प्यायचं. नाही तर मग आकडे मोजायची, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, किती मोजायचे? हा, आपोआप थोड्या वेळानं शांत होतं मनुष्य, कारण रागाच्या भरात काहीतरी विचित्र होऊन जातं. म्हणून क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं. कधीही कोणी बोलायला लागलं तर थोडंसं ऐकून घ्यायचं, तुम्ही मोठे आम्ही लहान, काय फरक पडतो त्याच्यामध्ये, पण हानी तर टळते ना. म्हणून आत्महत्या करणं हे सगळ्यात मोठा, इथला आवाज द्या, सगळ्यात मोठं पाप आहे आत्महत्या करणं. म्हणून आत्महत्या कधी करायची नाही. म्हणून मृत्यू, मी सांगत काय होते की ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू एक दिवस होणारच आहे. म्हणून सांगत होते मरण हे जे देवाने केलंय ते बरोबरच आहे, जे देव करतो ते बरोबरच करतो, देवाची कधी चुकी आपण काढू शकत नाही महाराज. जो जगाला निर्माण करतो, जो विश्वाची निर्-, निर्मिती करतो, ते चुकीचं काही करेल का? नाही करणार.